याही वर्षी कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन आपले लोकप्रिय आणि नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री सन्मान्य नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पुरस्कृत आयोजन केलंय कणकवली नगरपंचायत मध्ये जरी आपण सध्या निवडणूक झाली नसल्यामुळे जरी सत्तेत नसलो तरी राणेसाहेबांचा एक शब्द आहे की देऊ शब्द तो पूर्ण करू म्हणजे ज्या ज्या आपण सुखसुविधा काय ज्या आपण चालू ठेवल्या त्या सातत्यानं चालू ठेवा त्याच त्याच धर्तीवर राणे यांनी सन्माननीय आपले कॅबिनेट मंत्री नितेजी साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि हा कणकवली पर्यटन महोत्सव आपण आयोजन करतोय हा कणकवली पर्यटन महोत्सव नऊ जानेवारी ते बारा जानेवारी रोजी या पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलं आहे या पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं पटकीदेवी मंदिरपासून शोभायात्रा निघेल ही शोभायात्रा सायंकाळी चार वाजता सुरू होईल आणि ही शोभायात्रा पटकीदेवीकडून निघेल ढालकाठी मार्गे बाजारपेठेतून आप्पासाहेब पटवर्धन चौकातून कार्यक्रमस्थळी म्हणजे उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर जिथे कार्यक्रम आहे तिथे या शोभायात्रेचा समारोप होईल त्यानंतर तिथे फूड फेस्टिवलचं उद्घाटन साडेसहा वाजता होईल तिथे जे ती आपण स्टॉल लावतो आहे त्याचं उद्घाटन साडेसहा वाजता होईल त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन महोत्सवाचं उद्घाटन रात्री नऊ वाजता आपले कॅबिनेट मंत्री नितेश साहेब कुडाळचे आमदार सन्माननीय राणे साहेब यांच्या उपस्थितीत नऊ वाजता कार्यक्रमाचं महोत्सवाचं उद्घाटन होईल तोपर्यंत सायंकाळी साडेसात नंतर संगीत कार्यक्रम आहे जो मोठे कलाकार येतील त्यांच्या ह्याच्या खाली तो कार्यक्रम सुरू होईल त्या कार्यक्रमाचे जे कलाकार आहेत नऊ तारीख नऊ तारीखच्या ते कार्यक्रमाचे कलाकार आम्ही एक आठ दिवसांनी प्रेस घेऊ तेव्हा आपण सर्वांसमोर देऊ त्यानंतर दहा तारीखला आपण दरवर्षी दहा तारीख म्हणजे दरवर्षीप्रमाणेच कणकवली शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे अनेक कलाकार आहेत की त्यांनी सांस्कृतिक चळवळ कणकवली शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवली या कलाकारांना एक व्यासपीठ देतोय अडीचशे कलाकारांसोबत हा कार्यक्रम दहा तारीखला होईल या कार्यक्रमाचं आयोजन सुहाशी वरुणकर हरिभाऊ विशेष संजय मालणकर आणि कणकवलीतले कलाकार करत आहेत हा कार्यक्रम सायंकाळी सात वाजता सुरू होईल दहा तारीखचा आणि इतरही व्यासपीठावर वेगवेगळे वे डान्स वगैरे वे कार्यक्रम असतील त्याच्या आधी त्यानंतर अकरा तारीखचा कार्यक्रम आहे शनिवारी शनिवारी अकरा तारीखच्या कार्यक्रमामध्ये आपण इंडियन आयडलमधले सायली कांबळे आणि इंडियन आयडॉल विनर ऋषि सिंग आणि नितीन कुमार हे तीन मोठे सिंगर शनिवारी येत आहेत जे गेल्यावेळी आम्ही ऋषी सिंगसाठी नितीन साठी आपण प्रयत्न करत होतो ते मिळाले नाही यावर्षी मिळाले ते अकरा तारीखला येत नाही त्यानंतर बारा तारीखला रविवार समारोपचा कार्यक्रम होईल या बारा तारीखला समारोपसाठी आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि कणकवली सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सन्मान्य नारायण साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समारंभ होईल या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुडाळचे आपले लोकप्रिय आमदार निलेश राणेसाहेब उपस्थित असतील आणि आपले कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित नितेश राणेसाहेब असतील या बारा तारीखलासुद्धा आपण चार आमच्याजवळ चारा मोठे मोठे टॉपचे सिंगर आहेत जे राज्यामध्ये देशामध्ये गाजले त्यांची चार नावं आली त्याच्यातला एक आपण टॉपचा सिंगर सिलेक्ट करून ते आम्ही तुम्हाला येणाऱ्या आठ दिवसात कार्यक्रमाची रूपरेषा देऊ या कार्यक्रमाच्या निमित्तानं या महोत्सवाच्या निमित्तानं आपण एक रील स्पर्धा घेतोय या रील स्पर्धेची तुम्हाला मी नियम अटी शर्ती सांगतोय ही रील स्पर्धा कला क्रीडा सांस्कृतिक खाद्य निगडीत आणि कणकवली शहरातील निगडित असेल दिनांक एक ते सात जानेवारी या कालावधीत पोस्ट केलेल्या रील्स स्वीकारल्या जातील त्यानंतर रील्स पोस्ट करण्यात येणारी रील जास्तीत जास्त ही एक मिनटाची असेल वयाची अट नाही कणकवली शहर मर्यादित रील्स आहे म्हणजे त्याने द्यायची आहे बेस्ट पहिल्या तीन स्पर्धकांना आकर्षक पारितोषिक देण्यात येईल दे। फर्स्ट येईल एक नंबरला येईल त्याला दहा हजार दोन नंबरला येईल त्याला पाच हजार आणि तीन नंबरला येईल त्याला तीन हजार बेस्ट रील्स कार्यक्रम स्थळी स्क्रीनवर दाखवण्यात येईल आक्षेपार्ह करण्यात येऊ नये त्या ग्राह्य धरल्या जाणार नाही याचा आपल्या आयोजकाकडे आपण हे अधिकार ठेवलेले आहेत रील पोस्ट करते वेळी हॅशमध्ये खालील युजर नेम टॅग करण्यात यावं आणि हे सगळं बाकीचं आम्ही तुम्हाला आणि चार दिवसांनी जेव्हा एक प्रेस होईल तेव्हा देऊ म्हणजे रील्स या कणकवली शहरातील मी आव्हान करतो की तरुण पिढीने त्याच्यात भाग घेऊन कणकवली शहरासंदर्भातल्या ज्याही काही गोष्टी आहेत त्या संदर्भातल्या एक मिनटाच्या रील्स या त्यांनी द्याव्यात आणि या महोत्सवाच्या निमित्तानं कणकवली शहरातील सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात अनेक कलाकार आहेत ज्यांनी काम केलं आम्ही दरवर्षी त्यांचे पंधरा पंधरा लोकांचे सत्कार करतो याही वर्षी आपण सामाजिक क्षेत्रात जे कुठची अपेक्षा न बाळगता लोकांची सेवा करतायत अशांचा आपण पंधरा कणकवलीतील शेवटातील नागरिकांचा आपण महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार करणार आहोत त्यांना योग्य त्यांची दखल घेऊन आपण त्यांना योग्य ते सन्मान त्यांचा करणार आहोत